नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतच्या या लाईव्ह मध्ये. मी शगुफ्ता शेख आणि माझ्या सहकारी अश्विनी जाधव केदारी माझ्यासोबत आहेत. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि आणखी एक धक्कादायक बातमी आता समोर आलेली आहे. या प्रकरणामध्ये हगवणे कुटुंब संपूर्ण अटकेमध्ये आहे. मात्र आता या हगवणे कुटुंबासंदर्भात आणखीन एक बातमी जी आहे ती समोर आलेली आहे. शस्त्र परवान्याबाबत देखील या हगवणे कुटुंबाने कुठेतरी खोटे आणि बनावट कागदपत्र जमा केलेले आहेत, खोटा शपथपत्र दाखल केलेला आहे आणि त्याच्यानंतर या हगवणे बंधूंनी म्हणजे सुशील हगवणे आणि शशांक हगवणे यांनी खोटा शपथपत्र दाखल करून अ, शस्त्र परवाना जो आहे तो घेतलेला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता एका पोलीस अधिकाऱ्याचा हात असल्याचं देखील समोर आलेलं आहे. या प्रकरणामध्ये आता आणखी नेमकी काय अपडेट्स आहेत हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत माझ्या सहकारी आहेत. मागील अनेक दिवसांपासून या समोर येत आहेत, रोज नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत. पोलीस तपासातून अनेक धक्कादायक बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. आता शस्त्र परवान्याबाबत देखील या हगवणे कुटुंबाने खोटे शपथपत्र दाखल केलेलं होतं आणि आता त्यांच्यावरती मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. नेमकी ही कारवाई काय होणार आहे आणि याच्याबाबत काय अपडेट्स आहेत?
नक्की शगुफ्ता, खूप धक्कादायक गोष्टी खरं तर या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत दररोज एक एक गोष्ट उघड होताना आपल्याला दिसते आहे. आता जसा तू उल्लेख केला तर तो अर्थात खोट्या शपथपत्राचा आहे, जो शस्त्र परवाना मिळवण्यासाठी या हगवणे कुटुंबानं वापरल्याचा आता पोलीस चौकशीमध्ये समोर आलेला आहे. सुशील हगवणे आणि शशांक हगवणे हे जे दोघं भाऊ आहेत हे दोघेही सध्या आता अटकेमध्ये आहेत. पण यांनी जेव्हा शस्त्र परवाना मिळवलेला आहे त्यावेळी त्यांनी खोटे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पोलिसांना सादर केले होते आणि हे कोणाच्या मेहरबानीनं झालेलं आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. आणि सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर या अधिकाऱ्याचं नाव घेतलं जात आहे. सुरुवातीला त्यांनी कितीही नाकार नकार दिला असला या सगळ्या गोष्टीला तरी सुद्धा त्यांचा कुठेतरी सहभाग आहे का त्या दृष्टीनं आता एक एक गोष्टी सुद्धा आता समोर येऊ लागलेल्या आहेत. हे थोडं मी डिटेलमध्ये सांगते शगुफ्ता. आपल्याला माहिती आहे की हगवणे कुटुंब जे आहे म्हणजे वैष्णवी ज्या घरामध्ये लग्न करून आली ते हगवणे कुटुंब हे मूळचं भुकुम या गावातलं आहे. भुकुम हा मुळशी तालुका हे मुळशी तालुक्यातलं एक गाव आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे अर्थात ती ग्रामीणची हद्द आहे. त्यांनी त्या ठिकाणावरनं जर त्यांना शस्त्र परवाना जर मिळवायचा होता तर त्यांनी ग्रामीण पोलिसांकडनं मिळवणं अपेक्षित होतं. ग्रामीणमध्ये त्यांनी अर्ज केला होता का, तिथे त्यांचा नाकारला गेला का, आणि मग त्यांनी इथे पुणे शहराच्या हद्दीमध्ये म्हणजे सीपी ऑफिस जे आहे पुण्यातलं कमिशनर ऑफिस त्यांच्या थ्रू हा संपूर्ण परवाना मिळवला का याची चौकशी आता निश्चितच होणार आहे आणि ती बाब सुद्धा समोर येईल. पण भुकुम या गावी अर्थात ग्रामीणमध्ये राहत असताना सुद्धा या हगवणे कुटुंबानं कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं हा शस्त्र परवाना जो आहे त्यांचा हे मिळवल्याचं समोर येत आहे. ही खूप मोठी आणि धक्कादायक गोष्ट आहे. आणि जसं मी तुला मगाशी म्हणाले की हे कुणाच्या मेहरबानीनं होत आहे, तर अर्थात जालिंदर सुपेकर यांचं नाव अगदी सुरुवातीपासून घेतलं जात आहे. हे त्यावेळी दोन हजार एकोणीसची ही गोष्ट आहे. दोन हजार एकोणीसला हा त्यांचा शस्त्र परवाना या दोन्ही भावांना मिळवलेला मिळवल्याचं आपल्याला दिसतंय. दोन हजार एकोणीस मध्ये जालिंदर सुपेकर हे अतिरिक्त आयुक्त म्हणून पुण्यामध्ये होते, तर त्यावेळी त्यांच्या मेहरबानीनं हे सगळं झालंय का, त्यांचा यामध्ये काही रोल आहे का, त्या दृष्टीनं आता पोलीस तपास करतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शस्त्र परवाना मिळवतानाचे काही जे निकष असतात ते निकष या कुटुंबानं कुटुंबाने पूर्ण केले होते का, या दृष्टीनं सुद्धा आता महत्वाचा तपास हा पोलिसांचा असणार आहे. आपल्याला माहिती आहे की दोन चार गोष्टी ज्या महत्वाच्या असतात त्याची पूर्तता करणं आवश्यक असतं. एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांच्या जीवितास, संबंधित व्यक्तीच्या जीवितास काही धोका आहे का, ही बाब लक्षात घेतली जाते. त्याचबरोबर कॅरेक्टर सर्टिफिकेट हे सुद्धा महत्वाचं हवं असतं शस्त्र परवाना मिळवण्यासाठी. हे कॅरेक्टर सर्टिफिकेट वर खरं तर खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं, कारण आपल्याला माहिती आहे की हगवणे कुटुंब जे आहे त्यांच्यावर छोटे मोठे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे कदाचित त्यांना ग्रामीणच्या हद्दीत, म्हणजे ते ज्या ठिकाणी राहत आहेत, भुकुम हे त्यांचं गाव आहे, तिथून पौड पोलीस स्टेशन त्यांना येतं, तर पौड पोलीस स्टेशन मध्ये असे काही छोटे मोठे गुन्हे त्यांच्यावर अर्थातच दाखल आहेत अगदी सुरुवातीपासून, आणि त्यावेळी कदाचित त्यांना त्या ठिकाणावरनं शस्त्र परवाना मिळणार नाही याची कदाचित त्यांना आधीच त्याची पूर्वकल्पना कदाचित असू शकली असती आणि त्यामुळे कदाचित त्यांनी मग इकडे पुणे शहराच्या अंतर्गत आपल्याला शस्त्र परवाना मिळतो का याची चाचपणी केली आणि बनावट जे अग्रीमेंट असतं घराचं, त्या अग्रीमेंट त्यांनी खोटं शपथपत्र बनवलेलं आहे आणि त्याद्वारे त्यांनी शस्त्र परवाना मिळवला. ही एक महत्वाची गोष्ट या निमित्तानं आता उघड झालेली आहे आणि याच्यामध्ये जालिंदर सुपेकरांचा काय रोल आहे हे पाहणं सुद्धा आता पोलीस तपासाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं असणार आहे. आपल्याला माहिती आहे सुरुवातीपासून Vaishnavi Hagawaneच्या या प्रकरणामध्ये अंजली दमानिया असू देत किंवा अगदी शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या ज्या आहेत नीलम गोऱ्हे, या दोघी वारंवार जालिंदर सुपेकर यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये घेत आहेत. जालिंदर सुपेकरांची एक ऑडिओ क्लिप सुद्धा दमानिया यांनी समोर आणली होती. अर्थात त्यांनी त्या गोष्टीला नकार दिलाय की ऑडिओ क्लिप माझी नाही वगैरे, असं सगळ्या बचावाच्या दृष्टीने ज्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या गोष्टी जालिंदर सुपेकर यांच्याकडे केल्या जातात. पण आता पुन्हा एकदा हे सगळं जे शस्त्र परवाना आहे, खोटे शपथपत्र देऊन त्यांनी जे बनवलंय, हे नेमकं कुणाच्या मेहरबानीने झालेलं आहे हे आता तपासात निश्चितपणानं समोर येईल.
नक्कीच या प्रकरणामध्ये आणखीन एक जो आरोपी आहे निलेश चव्हाण म्हणून, खरं तर हा मागील अनेक दिवसांपासून फरार आहे, अजूनही त्याचा तपास जो आहे पोलिसांकडून लागलेला नाहीये. तो अजून कुठे आहे याबाबत देखील माहिती पुणे पोलिसांपर्यंत पोहोचलेली नाहीये. तो देखील या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहे. त्यांनी वैष्णवीच्या कुटुंबाला धमकी देखील दिलेली होती, त्यांनी पिस्तूलचा वापर केलेला होता धमकी देताना, हे देखील समोर आलेलं होतं. त्याच्या पिस्तूल परवान्याबाबत आता काय माहिती समोर आलेली आहे, कारण अशी देखील अपडेट समोर येते की त्याचा देखील पिस्तूल परवाना जो आहे तो आता रद्द करण्यात येणार आहे. हा निलेश चव्हाण जो की करिश्माचा अत्यंत जवळचा आहे, त्यांचे जवळचे संबंध असल्याचं देखील समोर आलेलं आहे, अजूनही फरार आहे. त्याच्या या सगळ्या प्रकरणामध्ये मोठा हात असल्याचं समोर आलंय. त्याच्यावरती नेमकी काय कारवाई होणार आहे या पिस्तूल परवान्याचं, त्याच्याबाबत आणखीन काय अपडेट्स आहेत?
नक्कीच परवान्याच्या शस्त्र परवान्याच्या बाबतीत मी आधी सुरुवातीला सांगून टाकते शगुफ्ता की हे दोघंही हगवणे बंधू जे आहेत म्हणजे शशांक हगवणे आणि सुशील हगवणे यांचा शस्त्र परवाना तर रद्द झालेलाच आहे, कारण त्यासाठी अर्थात बोगस जे सगळे कागदपत्र आहे ते त्यांनी वापरलेले आहेत. आणि निलेश चव्हाण जो व्यक्ती या हगवणे कुटुंबियांच्या अगदी जवळचा आहे त्याचा सुद्धा शस्त्र परवाना हा रद्द करण्यात आलेला आहे. पण ते गांभीर्यानं म्हणजे गांभीर्याची ही गोष्ट आहे शगुफ्ता की जवळपास या प्रकरणाला आता सोळा तारखेला हे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे. त्यानंतर लगेचच एक दोन तीन दिवसामध्ये निलेश चव्हाण या पात्राची एंट्री या संपूर्ण प्रकरणामध्ये झाली आणि त्यानंतर आज साधारण अठ्ठावीस तारीख आहे, इतके दिवस उलटून जात आहेत तरी सुद्धा निलेश चव्हाणचा तपास पोलिसांना लागू शकत नाही.
हो.
ही किती खेदाची गोष्ट आहे. पुणे पिंपरी चिंचवडचे पोलीस करतायत काय हा सवाल सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय, कारण तब्बल सहा सात दिवस या हगवणे पिता पुत्राने सुद्धा या पुणे पोलिसांना चकवा दिला होता. कुठे कुठे ते सगळीकडे फिरून आले, अगदी बेळगावच्या सीमेपर्यंत ते जाऊन आले होते, दुसऱ्या राज्याच्या सीमेपर्यंत, आणि मग ते इथे स्वारगेट परिसरात त्यांना अटक केली. आणि निलेश चव्हाण हा सुद्धा यामधला कदाचित आरोपी असण्याची सुद्धा दाट शक्यता आहे, कारण जेव्हा कसपटे कुटुंबियांनी या निलेश चव्हाणचं नाव घेतलं आणि त्याच्या विरोधात जेव्हा तक्रार दाखल झाली, कारण त्यांचं बाळ सुरुवातीला या निलेश चव्हाणकडे होतं आणि नंतर मग ते हगवणे कुटुंबियांच्या कुणा नातेवाईकाच्या घरी ते बाळ होतं, पण त्यापूर्वी ते निलेश चव्हाणकडे होते आणि बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी सुद्धा निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल आहे.
निलेश चव्हाणकडे
त्यामुळे निलेश चव्हाण हा नेमका कुठे आहे, त्याच्या आई वडिलांना समोर आली आहे किंवा निलेश चव्हाणचा जो लॅपटॉप आहे किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते पोलिसांनी हस्तगत केलेलेच आहेत. मात्र तरी सुद्धा निलेश चव्हाण आहे नेमका कुठे त्याचा शोध अद्याप पोलिसांना लागलेला नाहीये. त्याच्या मागे अनेक टीम्स ज्या आहेत पोलिसांच्या त्या आता त्याचा शोध घेण्यासाठी रवाना झालेल्या आहेत. मात्र इतके दिवस उलटल्यानंतर सुद्धा निलेश चव्हाण हा सापडू शकलेला नाहीये. निलेश चव्हाणला नेमकं कोण वाचवतंय, कारण हगवणे कुटुंबाचा चांगला आशीर्वाद या निलेश चव्हाणवर होता आणि त्यामुळे त्याला सुद्धा हा शस्त्र परवाना अगदी सहजरित्या मिळाला होता की काय अशी सुद्धा शंका घेण्याला वाव आहे. आता मात्र हा निलेश चव्हाणचा शस्त्र परवाना जरी रद्द झालेला असला तरी सुद्धा निलेश चव्हाण नेमका कुठे लपून बसलेला आहे, त्याला शोध घेण्यात काय नेमक्या अडचणी पोलिसांना येत आहेत हे सुद्धा आता काही दिवसात स्पष्ट होऊ शकतं.
खर तर काल एक महत्वाची अपडेट या संपूर्ण प्रकरणामध्ये आलेली होती. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात काल पाच जणांना अटक करण्यात आलेली होती, मात्र या पाच जणांना आता जामीन मंजूर झाल्याची माहिती समोर येते. नेमकं जामीन मंजूर झालेलाच आहे, नेमकं आता काय कोर्टाने सांगितलेलं आहे या पाच जणांबद्दल? कारण हगवणे पिता पुत्र जेव्हा फरार होते तेव्हा त्यांना याच लोकांनी मदत केल्याचं देखील समोर आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी हे हगवणे पिता पुत्र गेले त्यांच्यासोबत हे लोक होते, नेमकी त्यांना कशी मदत केली, कोणाच्या गाड्या वापरल्या, हे सगळं खरं तर एक एक करून पुणे पोलिसांनी, पिंपरी चिंचवड पोलिसांनी तपास केलेला होता, ते समोर आलेलं होतं. मात्र आता या प्रकरणामध्ये आज अखेर एक मोठी अपडेट आलेली आहे, कारण काल जे ज्या आरोपींना अटक करण्यात आलेली होती आज लगेच त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये हे पिता पुत्र अनेक दिवसांपासून फरार होते, पोलिसांना त्यांचा शोध लागत नव्हता. या सगळ्या पाच लोकांनी त्यांना आश्रय दिलेला होता, त्यांना जेवढे दिवस ते फरार होते ते तेवढ्या दिवसांमध्ये त्यांना पोसलेलं होतं. गंभीर स्वरूपाचा गुन्हा करून हे पिता पुत्र फिरत होते, त्या लोकांना या लोकांनी पोसलेलं होतं, हे जे पाच जण आरोपी आहेत त्यांनी. मात्र आता त्यांना त्वरितच जामीन जो आहे तो मंजूर झालेला आहे. नेमकं कोर्टाने काय सांगितलेलं आहे, हा त्वरित जामीन मंजूर होण्यामागचे निकष नेमके काय आहेत?
नक्की शगुफ्ता, खरं तर कोर्टामध्ये महत्वाची माहिती पोलिसांनी या संदर्भात दिलेली आहे. ती म्हणजे हे जे पाच जण होते यांनी मदत अर्थात या हगवणे पिता पुत्राला केलीच होती आणि त्यामुळे त्यांना पोलिसांनी तत्काळ अटक सुद्धा केली होती. मात्र अटक केल्यानंतर त्यांना जेव्हा कोर्टामध्ये हजर करण्यात आलं त्यावेळी आता अवघ्या पंचवीस हजारच्या जातमुचलक्यावर त्यांना जामीन सुद्धा मंजूर झालेला आहे आणि कोर्टानं काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले होते पोलिसांच्या समोर की नेमका यांचा त्यामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये काय रोल होता किंवा हा गुन्हा घडताना यांचा सहभाग नेमका कसा आहे आणि तो दखलपात्र गुन्हा असताना त्यांना अटक झाली, त्यामुळे कोर्टाने सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले होते आणि आता मात्र पंचवीस हजारांच्या अटीवर त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. हे पाचही जण जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, ज्यामध्ये कर्नाटकच्या एका माजी मंत्र्याचा, काँग्रेसचा जो माजी मंत्री होता त्याच्या मुलाचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. आणि हगवणे पिता पुत्र या संपूर्ण काळामध्ये म्हणजे जवळपास वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर सहा सात आठ दिवसांचा कालावधी आहे, या सात आठ दिवसांमध्ये हगवणे पिता पुत्र हे नेमके होते कुठे तर त्यांना कोणी कोणी मदत केली, गाड्यांच्या माध्यमातून किंवा काही कुठे राहण्याच्या माध्यमातून, कोणी फार्म हाऊसवर त्यांना राहायला जागा दिली, कोणी हॉटेलमध्ये राहायला जागा दिली, कोणी गाड्या पुरवल्या. ही कार सुद्धा जी दिसते थार, ही थार कार सुद्धा आता जप्त करण्यात आलेली आहे. आणि याशिवाय आणखी कोणाचा काय काय सहभाग आहे त्या दृष्टीने या पाच जणांना अटक केली होती आणि आता मात्र त्यांना त्यांचा तसा ऍक्टिव्ह सहभाग या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आहे असं काही कोर्टाला कदाचित आढळून आलेलं नसणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच पंचवीस हजारांच्या अटीवर त्यांची सुटका, त्यांचा जामीन मंजूर झालेला आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे आणि त्या लता हगवणे, वैष्णवीची सासू, त्याचबरोबर करिश्मा हगवणे, शशांक आणि सुशील हगवणे या सगळ्यांना आता पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आता त्यांची पोलीस कोठडी खरं तर वाढवण्यात आली होती. सुरुवातीला या तीन जणांना केली होती, सासूला, नवऱ्याला आणि नंदेला, आणि नंतर सासऱ्यांना आणि तिच्या मोठ्या दीराला. त्यानंतर त्यांच्या पोलीस कोठडी ज्या आहेत त्या वाढवल्या जात आहेत. त्यानंतर आता पुन्हा त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि परत कोर्ट आता काय निर्णय देतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शगुफ्ता, काल जो पोस्टमॉर्टमचा अहवाल आलेला आहे ज्यामध्ये धक्कादायक गोष्टी काही समोर आलेल्या आहेत. तब्बल एकोणतीस खुणा या वैष्णवीच्या अंगावर आढळून आल्या आहेत. त्यातल्या काही खुणा या अगदी ताज्या असल्याचं सुद्धा दिसतंय.
या याच याच खुणांबाबत वैष्णवीच्या वडिलांनी देखील काल एक धक्कादायक आरोप केलेला आहे. एकोणतीस ते तीस खुणा तिच्या शरीरावरती होत्या वैष्णवीच्या जेव्हा तिचा मृत्यू झाला, त्याच्यामधल्या तब्बल पंधरा खुणा ज्या आहेत त्या ताज्या होत्या, म्हणजे अगदी मृत्यू येईपर्यंत तिला छळलं गेल्याचं याच्यामध्ये समोर आलेलं आहे. आणि अनेक जखमा ज्या आहेत त्या अत्यंत ताज्या होत्या तिच्या अंगावरती, तिच्या शरीरावरचे व्रण जे आहेत ते समोर आल्यानंतर खरं तर अत्यंत धक्कादायक दृश्य होती ती. जेव्हा याबाबतची माहिती समोर आली, दृश्य समोर आले, याबाबत काल वैष्णवीच्या वडिलांनी देखील एक आरोप केलेला आहे की आत्महत्या नसून तर ही हत्याच आहे. माझ्या मुलीचा हगवणे कुटुंबाने छळ करून खून केल्याचा आरोप तिच्या घरच्यांनी केलेला आहे. नेमके तिचे वडील काल माध्यमांशी बोलताना काय म्हणाले, कारण जसा हा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या खुणा तिच्या शरीरावरच्या आणि त्यातल्या त्यातही पंधरा ज्या जखमा होत्या, पंधरा ज्या खुणा होत्या त्या अत्यंत ताजा असल्याचा धक्कादायक अहवाल समोर आलेला आहे. त्यामुळे तिच्या वडिलांनी अशा प्रकारचा धक्कादायक आरोप केलेला आहे की ही आत्महत्या नसून हत्याच आहे. तिच्या वडिलांनी नेमकं माध्यमांसमोर काय सांगितलं?
नक्की शगुफ्ता, तू जसं म्हणाली ते अगदी खरं आहे. तिच्या वडिलांनी सुरुवातीला जेव्हा पोस्टमॉर्टमचा अहवाल आला त्यावेळी अगदी कडक शब्दात, स्पष्ट शब्दात त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे की माझ्या मुलीची ही आत्महत्या नसून अर्थात ही हत्या आहे असंच कन्सिडर केलं पाहिजे. त्यांनी जेव्हा एफ आय आर दिली होती ही घटना झाल्यानंतर, म्हणजे वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर जी पहिली एफ आय आर आहे त्या एफ आय आर मध्ये सुद्धा जर आपण खूप डिटेलमध्ये बघितलं तर या कुटुंबानं लग्न झाल्यापासून ते अगदी तिचा मृत्यू येईपर्यंत तिला कशा पद्धतीनं छळलं होतं आणि ज्या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये एकोणतीस खुणा आल्यात आणि जसं तू म्हणाली की पंधरा खुणा या खूप ताज्या असल्याचं दिसतंय आणि बाकीच्या खुणा आहेत त्या जवळपास आठवडाभरापूर्वीच्या आहेत. आणि एफ I R मध्ये आणखी एक गोष्ट नमूद करण्यात आलेली आहे ती म्हणजे वैष्णवीचा पती जो आहे शशांक हगवणे यानं तिच्या भावाला फोन करून सांगितलं होतं की आमच्या दोघांमध्ये काही वाद झालेले आहेत, पण ते वाद फक्त शाब्दिक वाद नव्हते तर ते अगदी हे संपूर्ण प्रकरण तिला मारण्यापर्यंत कसं गेलं होतं हेच आता या पोस्टमॉर्टम अहवालामधनं समोर आलेलं आहे. कारण तिला कशा पद्धतीनं मारझोड केली आहे, वैष्णवीचे काही फोटोज जर आपण आतापर्यंत जे जे समोर आले ते बघितलं तर त्या फोटोमध्ये आपल्याला दिसतंय की कशा पद्धतीनं तिला मुक्कामार आहे किंवा तिच्या अंगाची कातडी सोलवटली गेलेली आहे. इतकं भयानक पद्धतीनं, अतिशय क्रूर पद्धतीनं तिला मारलेलं आहे. आणि असं सुद्धा चर्चा त्या ठिकाणी होती की एका पाईपच्या माध्यमातून तिला मारझोड करण्यात आली, त्याची सुद्धा गंभीर दुखापत तिला झाली, ते सुद्धा आता काही फोटोच्या माध्यमातून समोर आलं होतं. आणि त्यामुळे इतकं सगळं होईपर्यंत आणि ज्या पंधरा खुणा आपण ताज्या म्हणतोय याचा अर्थ ती ज्या दिवशी तिने आत्महत्येचा आत्महत्या केली आणि ते पाऊल टोकाचं तिने उचललं त्या क्षणापर्यंत वैष्णवी वैष्णवीला मारझोड करण्यात आलेली आहे हे स्पष्टपणे या अहवालात दिसतंय. त्यामुळे सुरुवातीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी राजेंद्र हगवणे आणि त्याच्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता ही आत्महत्या नसून ती हत्याच आहे अशा पद्धतीनं आता कलम लागली गेली पाहिजे असा अपेक्षा जी आहे ती कसपटे कुटुंबियांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे अर्थातच आता या पोलिसांचा तपास जो आहे तो आता त्या दृष्टीनं सुरू होईल, कारण एक एक गोष्टी आता समोर येऊ लागलेल्या आहे. आजची अपडेट ही खूप महत्वाची होती की हे हगवणे कुटुंबीय आहे हे कशा पद्धतीनं सगळ्याच गोष्टींमध्ये कसा फ्रॉड करत होते किंवा कसे चुकीचे पावलं उचलत होते आणि हे आता या शस्त्र परवानाच्या निमित्ताने शगुफ्ता पुन्हा एकदा समोर आले.
नक्कीच, तर या संपूर्ण प्रकरणामध्ये खरं तर रोज वेगवेगळे अपडेट जे आहेत त्या समोर येत आहेत. मोठमोठे धक्कादायक खुलासे या संपूर्ण प्रकरणामध्ये होताना दिसत आहेत. आज एक महत्वाची अपडेट समोर आलेली होती की कशा पद्धतीने या हगवणे बंधूंनी म्हणजे शशांक हगवणे आणि सुशील हगवणेंनी शस्त्र परवाना मिळवण्यासाठी खोटा भाडे करार जो आहे तो सादर केलेला होता आणि त्यामार्फत त्यांनी पुणे पोलिसांकडून याचा शस्त्र परवाना जो आहे तो मिळवलेला होता. याबाबतचं पितळ जे आहे ते आता उघडं पडलेलं आहे हगवणे कुटुंबाकडून. आणखीन याबाबतच्या काही अपडेट ज्या असतील त्या आम्ही लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुर्तास इथेच थांबतो. पुण्याहून अश्विनी जाधव केदारीसह मी शगुफ्ता शेख, लोकमत डॉट कॉम.